आज आपण आलेलो आहोत सचिन भाऊ काळपांडे यांच्या वावरात, एक युवा प्रगतिशील शेतकरी म्हणून यांच्या भेटीसाठी आपण आलेलो आहोत.
नमस्कार मित्रमंडळी, माझं नाव सचिन काळपांडे आहे. मी एक युवा प्रगतिशील शेतकरी आहे. माझ्याकडे टोटल 6 एकर जमीन आहे. 6 एकर जमीनमध्ये मी आता पूर्ण सोयाबीन वगैरे लावलेलं आहे आणि ममता फुले संगम या जातीचा सोयाबीन माझा आहे आणि त्याच्यामध्ये चारू या जातीची तूर वगैरे लावलेली आहे. आम्ही 7व्या तासावर आम्ही तूर लावलेली आहे आणि एक अपेक्षित असं यावर्षी ॲव्हरेज असा अपेक्षित आहे की बा एकरी आम्हाला कमीत कमी 8 क्विंटल, 8च्या जवळपास एकरी 8 क्विंटल तरी झडती लागली पाहिजे अशी अपेक्षा आम्ही अपेक्षित करतो. आम्ही बऱ्याच वर्षापासून सोयाबीनची लागवड करतो. दरवर्षी आम्हाला चांगलं उत्पन्न होतेही त्याच्यामध्ये. पण आता आपण बघतच आहोत की बा वातावरणाच्या बदलामुळे किंवा फवारणीच्या दोषामुळे आपण कधी कधी त्याच्यामध्ये हेही करतो, त्याच्यामुळे शेतकरी नाराज होतात की बा सोयाबीन पीक पुरत नाही. आता तुम्ही बघता शेतकरी मित्र हो की बा पराठी वगैरे जर शेतकऱ्यांनी लावली तर वेचणीचा खर्च खूप आहे. 12-13 रुपये किलो वेचणी आहे आणि सोयाबीन तूर जर म्हटलं तर शॉर्टकट पीक आहे. 3-4 महिन्यामध्ये सगळं रेडी होऊन येते. शेतकऱ्यांच्या घरात दसऱ्यापर्यंत सोयाबीन घरापर्यंत पोहोचून जाते. नंतर हरभरा गहू आम्ही रब्बी हंगामामध्ये घेतो. सध्या खरीप हंगाम चालू आहे सोयाबीन तुरीचा. आता तुम्ही मागच्या साईडला बघताच आहात, हे यशवंत गवत आहे. माझ्याकडे गाय वगैरे आहेत, गाईच्या चाऱ्यासाठी आम्ही व्यवस्था केलेली आहे. आणि माझ्याकडे आंब्याची अमराईसुद्धा आहे. जवळपास 35 ते 40 झाडं माझ्या आंब्याचे आहेत. दरवर्षी मी 1 ते 3 लाखापर्यंत उत्पन्न आंब्याचं घेतो उन्हाळ्यात. आणि सीताफळाची खूप पण लागवड केलेली आहे आम्ही. सीताफळांचाही आमचा दरवर्षी सीजनात 1 ते 1.5 लाख रुपये आरामशीर निघतात. अशा प्रकारे तुम्ही बघता तर माझ्याकडे टोटल 8 एकर शेती आहे. ही 6 एकर एकत्रित ठिकाणी आणि वेगळी 2 एकर बाजूला आहे. आम्ही सगळ्याच्याच शेतामध्ये सोयाबीनच टाकलेलं आहे. विविध प्रयोग आम्ही करत असतो. माझ्याकडे 2012मध्ये मी गणेश जातीचा डाळिंबसुद्धा लावलेलं होतं, पण काही कारणास्तव त्याच्यावर ते डिसीजचे अटॅक झाले, त्याच्यामुळे ते काढून टाकावं लागलं आम्हाला. सुरुवातीला आम्हाला चांगला भाव मिळाला, नंतर मग ते थोडंसं डाग वगैरे त्या डाळिंबावर असल्या कारणानं त्याला भाव वगैरे कमी मिळत होते आणि ते पुरत नव्हतं, म्हणून आम्ही ते काढून टाकले. त्याच्या अगोदर माझ्याकडे 2000मध्ये मी निंबूसुद्धा लावले. 2012-13पर्यंत निंबू चालवले. नंतर दुष्काळ पडला, त्याला पाणी कमी पडलं, त्यामुळे निंबू काढून टाकले. आता यावर्षी पुन्हा नवीन निंबूची लागवड आम्ही केलेली आहे. आम्ही खूप वर्षापासून म्हणजे विविध प्रयोग आमच्या शेतामध्ये चालू राहतात. माझ्याकडे एक पॉवर टिलरसुद्धा आहे BCS कंपनीचं. ते एक डवरणी, नांगरणी, वखरणी, उकरी वगैरेचे जे कामं असतात ते त्याच्याद्वारेच आम्ही करतो. आमचं एक शेत म्हणजे आम्हाला दरवर्षी नाही काहीतरी म्हटलं तरी वर्षाचे आम्ही 7 ते 8 लाख रुपये उत्पन्न सहज घेतो. कमी जास्त पण कमी नाही, कारण की आम्ही नेहमी याच्यात विविध प्रयोग करतच राहतो. मजूर टंचाई खूप झालेली आहे, मजुरी खूप वाढलेली आहे, त्याच्यामुळे यांत्रिकीकरणाकडे जास्त भर आपण द्यायला हवा. म्हणून मीही ते पॉवर टिलरसुद्धा यूज केलं. त्याच्यामुळे माझा मजुरी खर्च खूप वाचतो. आणि तुम्हाला तर माहीतच आहे शेतकरी मित्र हो, की आता मजुराच्या भरोशावर पूर्ण शेती राहिलेली नाही आहे. आपण पाहतोच आहे की मजूर किती त्रास, म्हणजे आता शेतकऱ्यांना खूप त्रास होतो याच्यामध्ये मजुरीचा, कारण की मजुरी खूप वाढलेली आहे. 200 रुपये रोज वगैरे, 400 रुपये रोज वगैरे, 200 रुपये रोज बाईला द्यावा लागतो, 400 रुपये रोज माणसाला द्यावा लागतो आणि 3 ते 3 वाजेपर्यंत सहजासहजी आता ते मजूर लोक काम करतात. त्याच्यामुळे माझी अशी विनंती आहे युवा शेतकऱ्यांना की बा तुम्ही यांत्रिकीकरणाकडे जास्त भर द्यावा. कृषी विभागाच्या विविध योजना आहेत त्याचा सुद्धा लाभ घ्यावा. आता फळबाग योजनेमध्ये नानाजी देशमुख वगैरे आहे, भाऊसाहेब फुंडकर वगैरे आहे, पोकरा आहे, MRGS वगैरे आहे. याच्या माध्यमातूनही आपण फळबागेच्या योजनांचे लाभ घेऊ शकतो, जेणेकरून शेतकऱ्यांपर्यंत त्या योजना पोहोचल्या पाहिजेत, त्यांना त्या या लाभ मिळाले पाहिजेत आणि त्यांचा खूप भरपूर फायदा शेतकऱ्यांना झाला पाहिजे, हा माझा हेतू आहे. त्याकरिता मी तुम्हाला हे माहिती दिली. आता तुम्हाला सोयाबीनचं सध्या सांगतो की सध्या डवरणीचा सीझन चालू आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी तणनाशक वगैरे मारलेलं आहे. तर तणनाशकमध्ये तुम्हाला सांगतो, तणनाशकासाठी आता जर तुम्हाला वाटलं पाहिजे असलं तर वीट ब्लॉक घ्या. जर समजा सोयाबीनमध्ये तूर वगैरे असेल तर तुम्ही वीट ब्लॉक घ्या. वीट ब्लॉकचा एक 70चा डोस तुम्ही द्या, त्याच्यासोबत 40 ml एझिल किंवा टर्गा सुपरही वापरलं तरी चालते. बेस्ट रिझल्ट आहे. तर आपल्या केण्या वगैरेसाठी लांब पानाचं तण, लयाडी वगैरे जे सगळं तण आहे त्याच्यामध्ये ते समूळ नष्ट होऊन जाते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुमच्याकडे कोरं सोयाबीन असलं, त्याच्यात तूर वगैरे नसेल तर क्रिस्टल कंपनीचं अमोरा म्हणून एक औषध मिळतं, तर कृषी सेवा केंद्रावर सध्या उपलब्ध आहेत ते, तुम्ही त्याचीही सुद्धा फवारणी करू शकता. म्हणजे जेणेकरून फवारणीमुळे काय होते की निंदनाचा वगैरे जो खर्च आहे तो फारसा कमी होते आणि शेतकरी या खर्चामधून वाचू शकते. त्यामुळे एक विनंती अशी आहे माझी शेतकरी मित्रांनी की बा सगळ्यात जास्त तणनाशक फवारणीवर भर द्यावा, कारण की मजूर टंचाई असल्या कारणानं तरी शेती आता परवडणारी झाली तशी परवडणारी नाही आहे. कारण की आता तुम्हाला माहीतच आहे की मजुरी खूप वाढली आहे आणि फारसं जसं पाहिजे आपण जसं अपेक्षित करतो तसं कामही आता फारसं होत नाही. त्यामुळे तणनाशकचा जास्तीत जास्त वापर करा आणि लगेच त्याच्यावर डवरण्याचा एक फेर देऊन द्या. तुमचा सगळा म्हणजे जो वायफट जाणारा पैसा आहे तो फार कमी खर्चात शेतकरी हे होईल. आणि ऑर्गॅनिक पद्धतीने जर शेती करत असाल तर फारच चांगलं. आता तुम्हाला माहित आहे गांडूळ खत वगैरे आहे किंवा रासायनिक खतापेक्षा गांडूळ खत हे जे ऑर्गॅनिक पद्धतीचे जे खतं आहे त्याच्यावर तुम्ही जास्त भर द्या.
अशी विनंती माझी शेतकरी बांधवांना आहे, शेती परवडते जर आपल्या डोक्याने जर आपण शेती केली, विचारपूर्वक जर तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली जर शेती केली आपण, तर शेती नक्कीच परवडते. आता तुम्हाला माहिती आहे की प्रत्येकजण म्हणतो आता शेती परवडून नाही राहिली, शेती परवडून नाही राहिली. शेती नाही परवडत, तुम्ही पारंपरिक पिकं घेतल्यापेक्षा नवीन पिकांकडे भर द्या. नवीन पिकं घेत चला. जसं डाळिंब आहे, सीताफळ आहे, फळबागाकडे जास्त कल द्या. आंबे आहेत. आता मी नवीन झाडं सुद्धा इकडे लावलेले आहेत. दशेरी, कलमी वगैरेचे नवीन झाडं सुद्धा आंब्याचे लावलेले आहेत. कारण की मला फळबागेचा जास्तीत जास्त फायदा या पिकांपेक्षा होते. हे तर फक्त पारंपरिक पिकच झाले आहेत आपले. मी पराठीची लागवड जवळपास 7-8 वर्ष झाली मी पराठीची लागवड सुद्धा सोडून दिली या मजुरांमुळे. कारण की आता खूप भाव वाढत आहे आणि पराठीवर बिमाऱ्या सुद्धा खूप येऊन राहिल्या. लाल्या वगैरे आला, 1-2 वेचातच पराठी पूर्ण नष्ट होऊन जाते. त्याच्यामुळे ते परवडणारं पीक नाही आहे ते. त्यामुळे माझ्या शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे की नवीन पिकांची लागवड करा, त्याच्यामध्ये फळ झाडं घ्या किंवा आणखीन काही तुम्हाला परवडणारे दुसरे पिकं असतील ते घ्या. शॉर्टकटमध्ये शेती करण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला शेती नक्कीच परवडेल. आणि मजूर टंचाईवर एक मात मिळवण्यासाठी आणखीन एक उपाय आहे, तो म्हणजे यांत्रिकीकरणाची शेती करा. छोटं पॉवर टिलर वगैरे असते, त्याचा वापर तुम्ही शेतामध्ये करा. म्हणजे नांगरटी वखरटी जे तुमचे जे कामं राहतात, एक म्हणजे आपण जोड्या वगैरे बैलाचा सांगतो, त्याच्या तोही खर्च तुमचा कमी होईल यांत्रिकीकरणामुळे. आता कृषी विभागाच्या खूप योजना आहेत यांत्रिकीकरणासाठी. अल्पभूधारकसाठी ही लकी ड्रॉ पद्धतीने तुम्हाला पॉवर टिलर मिळू शकतं. कृषी विभागात जर अर्ज तुम्ही केला तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करा. अल्पभूधारक म्हणजे जवळपास 5 एकराखालील शेतकऱ्यांसाठी ही योजना खूप फायदेशीर आहे. त्याच्यामुळे तुम्हाला खूप म्हणजे चांगले चांगले यंत्र मिळू शकतात आणि तुम्ही तुमच्या मजूर टंचाईवर मात मिळवू शकता. एक माणूस नक्कीच तेवढं काम करू शकतो यंत्रावर. तुम्ही जर आज 10 बाया कामाला लावल्या, तुमची कितीतरी मजुरी त्याच्यामध्ये वाचते. जवळपास एका निंदणाला समजा आता आपण जर 2 एकरही शेत पकडलं तरी तुम्हाला 5 ते 6 दिवस बायांच्या हाताने तुम्हाला लागवड म्हणजे निंदायला खूप वेळ लागतो. त्याच्यामध्ये 2 ते 3 दिवस सहज जातात, 3-4 दिवस सहज जातात त्याच्यामध्ये. आणि याचं कसं आहे की तुम्ही स्वतः मालक असल्यामुळे तुम्ही कितीही काम केलं तर तुम्हाला कोणी काही म्हणणार नाही आहे. त्याच्यामुळे माझी अशी विनंती आहे की यांत्रिकीकरणावर सगळ्यात जास्त भर द्यावा. आता तुम्ही बघताच आहे की हे आपलं यशवंत गवत आहे. हे राहुरी कृषी विद्यापीठाचा एक संकरित वाण आहे, चारा म्हणून. गाईला आपण चारा वगैरे टाकतो तसा लसूण घास आहे, बरसीम वगैरे आहे. हे मी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीमधून याचं बेणं आणलं होतं. त्याच्यानंतर माझ्याकडे 3 गायी होत्या. एक 2007 मध्ये एक उमेश फुलारींनी एक दूध संघ स्थापन केला होता इथं. त्यामुळेच माझ्याकडे 3-4 गायी होत्या, त्यांच्यासाठी मी आणलं. आज माझ्याकडे एकच गाय आहे. ती माझ्या म्हणजे शेतासाठी शेणखताचा खूप मला तिचा उपयोग होऊन राहिला. गोमूत्र वगैरे मी शेणाची स्लरी वगैरे तयार करतो. त्याचं म्हणजे एक जैविक पद्धतीने वापर करायचा झाला तर आपण पाहतो आता की अळ्या वगैरे पडतात या वातावरणामुळे, तर मग बरेच शेतकरी आता इमामॅक्टिन मारतात किंवा बुरशीनाशक मारतात. तर मला असं वाटतं की बा गोमूत्र आणि बेसन, गूळ याचं मिश्रण तयार करून 200 लिटर 100 लिटर पाण्यामध्ये ते द्रावण तयार करून तुम्ही ऑर्गॅनिक पद्धतीने त्याला फवारा मारा. मला नक्कीच सांगा शेतकरी बंधू, तुम्ही ते करून पहा. तो स्लरीचा प्रयोग करून पहा. गोमूत्राचा वापर करायचा, त्याच्यामध्ये शेणाचा वापर करायचा गाईच्या, आणि गूळ आणि बेसन आपलं साध्या पद्धतीनं, जर मी असं नाही म्हणत की बा चांगलं हाय क्वालिटीचं बेसन वापरा, साधं टायगर बेसनही वापरलं तरी चालते. 5 ते 6 किलो बेसन वापरायचा, 1-2 किलो गूळ वापरायचा आणि 10 लिटर ते 15 लिटरच्या आसपास त्याला गोमूत्र वापरायचं आणि 100 लिटर पाण्यामध्ये ते द्रावण तयार करून त्याला 15-20 दिवस तसंच विघटन त्याचं होऊ द्यायचं. जसं आपण दुधामध्ये दह्यामध्ये दूध टाकतो, त्याचं विघटन तयार होऊन त्याचं 2 ते 3 दिवसात दही वगैरे तयार होतं, तशा प्रकारचं ते आहे. फक्त कसं आहे की त्याचा स्मेल जरासा वेगळा येतो, त्याच्यामुळे शेतकरी त्याला कचकतात की बा हे खूपच म्हणजे असा स्मेल येऊन राहिला. पण शेतकरी बंधूंनो, आता कोणतीही गोष्ट जर घेतली, जर ऑर्गॅनिक पद्धतीनं जर शेती करायचं म्हटलं तर त्याच्यात थोडासा तुम्हाला तो त्रास तर त्याचा सहन करावाच लागतो, पण रिझल्ट एक नंबर आहेत त्याचे. तुम्ही जे रासायनिक पद्धतीनं शेती करता ते तुम्ही विसरून जासाल ते करून जर ते केलं तर. माझ्याकडे आता सध्याही उपलब्ध ती गोष्ट आहे. हे बघा शेतकरी बंधूंनो, ही अशा प्रकारे स्लरी तयार केली आहे. यामध्ये द्रावण टाकलेलं आहे. आता याला फक्त काडीनं 8 ते 15 दिवस फिरवायचा, नंतर 16व्या दिवशी तुम्ही वापर करायला घेतला तरी चालेल. पण याचे रिझल्ट मी तुम्हाला सांगतो, तुमच्या रासायनिक शेतीपेक्षा याचे रिझल्ट बेस्ट आहेत. पूर्णपणे कीटकं वगैरे अळ्या वगैरे पूर्णपणे हे होऊन जातात याने. तसं असं नाही की बा आता अळ्या पडलेल्याच आहेत म्हणून आपण रासायनिक सुद्धा फवारा मारतो, इमामॅक्टिन घेतो, बुरशीनाशक वगैरे घेतो, काही कसं विविध आणखीन काही याचे औषधं आहेत तेही वापरल्या तरी चालतात. पूर्णपणे तुम्ही असं रासायनिक शेती सोडून देऊ नका. पण कसं आहे की ऑर्गॅनिक शेतीमध्ये तुमचा बराचसा फायदा आहे, तुमचा खर्च कमी होतो. याच्या दृष्टिकोनातून हे आम्ही आमच्या पद्धतीनं तयार करतो, घरीच तयार करतो. माझे वडील एक प्रगतिशील शेतकरी आहेत, त्यांच्या अनुभवाखाली मी सुद्धा त्यांना मदत करू लागतो की बा शेती कशी करायची कशी नाही, कारण की आपण युवा पिढी आहे, आपल्याला हे माहिती असायलाच हवं. माझे वडील फार जुने म्हणजे शेतकरी आहेत, त्यांना फार म्हणजे असं प्रदर्शन वगैरे फिरतात, त्याच्यामुळे त्यांना खूप माहिती आहे यांची. आणि मी आधुनिक पद्धतीने शेती करायला बघतोय. माझं म्हणजे मजूर टंचाईवर मात म्हणून मी सगळं पूर्ण आधुनिकीकरण करणार आहे. माझ्याकडे शेडनेट सुद्धा होतं 2008-9 मध्ये, पण ते काही कारणास्तव ते वादळी याच्यामध्ये नुकसान झालं त्याचं, नंतर ते काढून टाकलं आम्ही. आम्ही असे विविध प्रयोग शेतामध्ये करत असतो. म्हणजे बघा, कृषी विभागाच्या जेवढ्याही योजना असतात त्या सगळ्यांचे म्हणजे आम्ही उपयोग घेतो की बा कशा पद्धतीने वापर करायचा. कृषी सहाय्यकसुद्धा आम्हाला मार्गदर्शन करतात. तर त्याच्यानुसार आम्ही नेहमी आमच्या उत्पन्नात वाढ करण्याचा नेहमी प्रयत्न करतो आणि दरवर्षीच्या याच्यानुसार आम्हाला असं आढळतं की बा उत्पन्नात आमची काही ना काही वाढ झालेलीच आहे. आणि एक दिवस असा येईल म्हणजे एकदा एक दोन वर्षात माझी 100% उत्पन्न वाढ ही पूर्णपणे होऊन जाईल की बा आपल्याला नक्कीच आपण जसं अपेक्षित आहे आपल्याला उत्पन्न तसं आपण अशा पद्धतीनं घेऊ शकतो. आता बरेच शेतकरी असे असतात की बा मग त्यांचं म्हणणं असं येते की बा काय यावर्षी काहीच झालं नाही, त्या वर्षी काहीच झालं नाही. तसं नसते. आपण कशा पद्धतीनं काम करतो, कशा पद्धतीनं त्याला खतं वगैरे देतो. आता तुम्ही बघता जा लागवडच्या वेळेस माणूस 20-20-0-13 DAP वगैरे आपण सोयाबीनच्या वेळेस टाकतोच. त्याच्या अगोदर तुम्ही शेणखत वगैरे वापरा, त्याच्या ट्राल्या टाका, धरणातला गाळ वगैरे वगैरे असते तो शेतात टाका, त्यानेही खूप फायदा होतो. ज्या ठिकाणी तुमच्या शेतात डाबर वगैरे असेल, खूप मोठं पाणी साचत असेल, त्या ठिकाणी तुम्ही गाळाचा वापर करा, त्याच्यातही पीक तुम्हाला भरपूर येईल. पाणी थांबून राहते जमिनीमध्ये, ओलावा टिकला नाही पाहिजे. पाण्याचा निचरा होणारी जमीन जर तुमची असली तर फारच चांगलं. पाण्याचा निचरा होणं जमिनीत आवश्यक आहे. काही काही ठिकाणी काय असं होतं की डाबर थांबली म्हणजे तिथं पीक पिवळं पडायला लागतं, त्याच्यावर लगेच काहीतरी रोग अटॅक करतो पिकावर. मग शेतकरी चिंतेत पडतो की बा सगळं चांगलं आहे पण एवढाच भाग आपला खराब झाला, कारण की तिथं पाणी साचलेलं राहते. पाणी शेतात कधी साचू देऊ नका. आपण पाहतो की रस्त्यावर आपण कधी कधी फिरतो, एखाद्या ठिकाणी गड्डा असते, त्या ठिकाणी पाणी थांबते, मग आपण त्याला म्हणतो यार इथं काहीतरी तळं साचल्यासारखं डबकं थांबलेलं आहे. तसं शेतातलं तसं नाही आहे. शेतात पाणी थांबू देऊ नका. पाणी जर थांबलं तेवढंच तुमच्या पिकावर त्याची रोगराई होण्याची शक्यता आहे. पाण्याचा निचरा होणारी पाणी जर थांबत असेल कुठंतरी तर त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करा. तुम्ही प्रयोगशील राहा, शेती तुम्हाला नक्कीच साथ देईल, असं माझं सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन आहे. शेतकऱ्यांनी प्रयोगशील राहणं आवश्यक आहे. ह्याच्यात काही जमत नाही म्हणून नवीन प्रयोग करत राहा, शेतामध्ये काहीतरी घरवत राहा. तुम्हाला जर नसेल काही त्याच्यामध्ये साध्य होत तर फळबाग तरी नक्कीच लावा. तुम्ही नक्कीच काहीतरी त्याच्यामध्ये साध्य करू शकाल शेतीमधून. शेती ही वाईट नाही आहे. आजकाल बऱ्याच जणांचा गैरसमज होतो की बा शेतीत काही पुरत नाही म्हणून शेती करायलाच पुरत नाही, असं नाही. बरेच लोक शेतकरी ठोक्या बटाईनं देऊन टाकतात, काहीतरी कुठंतरी काम शोधतात. अरे तुमच्याकडे जर रोजगार उपलब्ध नसला तर शेतीत प्रयोग करा. शेतीतला माल आपण आपला मालक व्हा. बेपाऱ्याच्या हातात आपला माल देऊ नका, बेपाऱ्याला आपला मालक होऊ देऊ नका. आपला माल असा चमकदार ठेवा की बेपाऱ्याचं सुद्धा आपल्या समोर काही चाललं नाही पाहिजे. आपण जर म्हटलं हराशीवाला आपल्या मार्केटवाल्याला की आपल्या मालाला हाच भाव मिळाला पाहिजे, अरे आपण मग कष्ट करतो आणि आपल्या पिकाचा भाव ठरवणारे हे कोण? आपण कष्ट करून पिकवलेलं पीक हे आपल्याच भावात गेलं पाहिजे. आपण सांगितलेल्या किमतीतच त्याला मार्केटवाल्यांनी दिलं पाहिजे. आपण ज्या हराशीमध्ये माल टाकतो त्या हराशीवाल्याने आपण सांगितलेल्या किमतीतच टाकलं पाहिजे की हराशीवाल्यांनी सुद्धा आपल्या मालाची हे माहिती पडली पाहिजे की नाही, माल खूप चमकदार आहे. ज्या शेतकऱ्याने या भावात सांगितलं याच भावात गेला पाहिजे. म्हणून आपल्या पिकावर नेहमी चमक कायम ठेवा. असं प्रत्येकाला शेतात आल्यावर असं प्रत्येक मन प्रसन्न झालं पाहिजे की बा या शेतात खरंच खूप यांनी प्रयोग केलेले आहेत आणि यांचं पीक खूप मस्त आहे. आता माझीच गोष्ट घ्या, मी खूप म्हणजे माझं MA झालेलं आहे, मी खूप स्पर्धा परीक्षा सुद्धा दिल्या आहे, पण नोकरीचं नाही जमलं, म्हणून मी काही उपाशी नाही आहे. मग माझ्या घरी शेती आहे, माझ्या घरी दुकान आहे, मला कोणत्या कंपनीत जायची गरज नाही. मी जर स्वतः शेती करून राहिलो ना, मग मला कुठलंही मुंबई पुण्याला जायची गरज नाही आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं येतं की बा तुझ्याकडे एवढं आहे, मग तू नाही परवडून राहिली, कुठं जा, कुठं काहीतरी कर. मला काहीच गरज नाही. माझी शेती मला उपाशी नाही मरू देत. मी माझ्या शेतीत नेहमी प्रयोगशीलच आहे. मी नेहमी माझा कोणतं पीक मला जास्त सूट होईल त्या पिकाकडे मी जास्त लक्ष देतो आणि त्याच्यावर मी सगळ्यात जास्त भर देतो. त्याच्यामुळे माझं असं आहे की मी शेती सोडून तर नाही राहू शकत, कारण की बा मला माझी शेतीनं मला आजपर्यंत भरपूर काही दिलेलं, मी नेहमी त्याच्यामध्ये प्रयोगशीलच आहे आणि प्रयोगशीलच राहील. सगळं माझ्या वडिलांच्या मार्गदर्शनाखाली मी याच्यात करतो. माझ्यापेक्षाही मेहनत माझे वडील घेतात. कधी कधी मी शेतात नसलोही तरी ते करून घेतात. माझ्या शेतातही मजूर चालू असतात, असं नाही, पण फार कमी असतात. आता ह्या रासायनिक शेती, ऑर्गॅनिक शेतीमुळे आमची मजुरीही खूप कमी झालेली आहे. आता तुम्ही बघताच आहे, मी हे जे मला शेणाची स्लरी वगैरे दाखवलेली आहे, याचाही मला खूप फायदा झालेला आहे. याला 15-20 दिवस तुम्ही आंबवा, नंतर यूज करा आणि मग मला 15-20 दिवसांना त्याचे रिझल्ट सांगा की बा याच्यावर काय तुम्हाला आढळलं. नक्कीच तुम्ही रासायनिक शेतीवर मात करायला सुरुवात करसाल.